बाजारात ना भरपूर सारी मेथी येते आणि इतकी स्वस्त मिळते ना, पाहू शकताय किती मस्त अशी ताजी ताजी मेथी आहे. नाहीतर एरवी ना इतकी किडेली भेटते आणि इतकी महाग भेटते, पण आता इतकी स्वस्त झाली आहे तर भरपूर सारी मेथी आपण खाल्ली पाहिजे. मेथीसोबतच मटर पण भरपूर सारे येते. तर चला म्हटलं तुम्हाला मेथी आणि मटरची छान अशी रेसिपी बनवून दाखवते. तर पहिल्यांदा आपल्याला मेथी छान अशी स्वच्छ निवडून घ्यायची आहे. तर अगोदर मेथी हातावर झटकून घ्यायची, म्हणजे काही असेल आळी वगैरे ते निघून जाते आणि आपल्याला अशा प्रकारे मेथी निवडून घ्यायची. जास्तच पानं पानं नका घेऊ, त्याचे थोडेसे देठही राहू द्या. त्याच्यानंतर कढई घ्यायची आहे, कढईमध्ये तेल टाकायचं आहे, जिरे टाकायचे आहेत आणि इथे तेजपत्ता आणि दालचिनी टाकून घेतली आहे. त्याच्यानंतर इथे 2 कांदे छोटे छोटे होते ते बारीक कट करून घेतलेले आहेत, ते टाकायचे आहे. नंतर परतून घ्यायचं. त्याच्यानंतर 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहे, तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर काही बेसिक मसाले टाकलेले आहेत घरी जे अवेलेबल आहेत, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट वगैरे आणि हळद पावडर, ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. ते 2 मिनटं परतून घेतल्यानंतर पाणी टाकायचं आहे. अगदी थोडंसं मी गरम पाणी टाकलेलं आहे, थंड पाणी नाही टाकायचे. आणि गरम पाणी टाकल्यानंतर थोडं आपल्याला छान मसाले परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. तर 2 टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतले होते ते टाकायचे आहे. टोमॅटोची प्युरी टाकून आपल्याला 4 ते 5 मिनटं छान टोमॅटोची प्युरी शिजवून घ्यायची झाकण ठेवून. त्याच्यानंतर गरम पाणी आपल्याला अजून टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे काय केलेलं आहे, मी मटर घेतलेले आहेत, 1 ते 1.5 वाटी मटर घ्यायचे आहेत, ते आपल्याला टाकायचे आहेत. भरपूर सारे ताजे मटर येतात, ताजे मटरच टाकून घ्या. त्याच्यानंतर मटर आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर 4 ते 5 मिनटं झाकण ठेवून मटर शिजवून घ्यायचे. आणि जी मेथी होती ती स्वच्छ धुवून मी बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. पाहू शकता किती बारीक कट केलेली आहे ती. आपल्याला मेथी आतमध्ये टाकायची आणि सगळी मेथी आपल्याला अशा प्रकारे मटर आणि मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. वरून आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, पूर्ण वेळेस आपल्याला गरम पाणीचा ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि इथे ना मेथीचा कडवटपणा लागतो म्हणून मी लिंबू टाकलेला आहे. लिंबाचं पाणी तुम्ही पिळून टाकू शकता किंवा दहीसुद्धा 1 चमचा इथे घालू शकता. आणि आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपली भाजी रेडी आहे. वरून भरपूर सारं मी इथे दुधावरची मलाई टाकलेली आहे, तुम्ही विकतचीसुद्धा टाकू शकता, पण घरी अवेलेबल आहे तर विकत कशाला घ्यायची. आणि छान मलाई मिक्स करून घ्यायची. पाहू शकता आपली मेथी मलाई अगदी रेसिपी आहे हॉटेलसारखी ढाब्या स्टाईल रेसिपी. तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू माझ्या कमेंटमध्ये द्यायला विसरू नका आणि कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.